माननीय नेते, हे मुख्य सभेचा ठराव आहे, त्यांच्या महापौरनी मुख्य सभेमध्ये नामदार पवार साहेबांच्या हस्ते ठराव या मेट्रोचं भूमिपूजन करावं म्हणून सांगितलं आणि फक्त बोलवलं दोन तासामध्ये, बोलवलं नाही म्हणून नाराजगी आणि बोलवलं म्हणून अपमान सुद्धा गिळण्याची जी नवीन प्रथा या पुणे शहराच्या प्रथम नागरिकांनी स्वीकारली त्याचा मी निषेध करतो. काँग्रेस पक्षाने कधीही कोणत्या व्यासपीठावर मला बोलवा मला बोलवा अशी विनंती केली नाही. आम्ही स्वाभिमानाचा कणा कायम पाठीचा ताट ठेवलेला आहे, पण लाज वाटते मला सांगायला की पुणे शहराच्या महापौरने वारंवार त्यांचा अपमान होत असताना सुद्धा भाजपच्या बोटाची करंगळी धरत धरत प्रत्येक वेळेला सूट टाय बी नवीन शिवायचे आणि मोदीं शेजारी बसायला मिळतं म्हणून आपल्या नेत्याचा सुद्धा अपमान सहन करायचा आणि त्या स्टेजवर जाऊन बसायचं. स्मार्ट सिटी मध्ये पण तेच केलं. स्मार्ट सिटी मध्ये प्रथा आहे, कोणत्याही कार्यक्रमाची प्रथा आहे की प्रथम नागरिकाचं नाव टाकलं पाहिजे, म्हणजे ते महापौराचं टाकलं पाहिजे, ते कोणत्या पक्षाचं नसतं. नाव टाकलं नाही, खाली बसावं लागेल म्हणून सांगितलं, ते परत बायकासारखे रुसले, परत सांगितलं मला बोलवा नाहीतर मग मी असं करेल आणि तसं करेल, आणि चोवीस तास त्या अगोदर सांगितलं बरोबर ठीक आहे या, लगेच गेले जोधपुरी बितपुरी तयार करून मांडीला मांडी लावून बसले. मला काँग्रेस पक्षाचे नेते आठवतात, जर कार्यकर्त्याचा अपमान झाला तर ते नेते त्या स्टेजवर जात नव्हते, ही काँग्रेसची प्रथा आहे. आणि इथं प्रथा काहीतरी उलटी होत चालली आहे. पुणे शहराच्या महापौर तुमच्या नेत्याचा आणि तुमचा वारंवार अपमान करताना सुद्धा तुम्ही परत परत एखादा लिच्चड सारखं तिथं जाता. आम्ही त्या महापौराचा अपमान केला, त्या महापौराला म्हटलं आता की तुम्ही या सभागृहामध्ये बसता, आमच्याकडे तोंड करून बसू नका, उद्यापासून आमच्याकडे पाठ करून बसा, कारण तुम्हाला पलटी मारायची सवय आता खूप लागलेली आहे. काँग्रेस पक्षाने जे काम केलं ते ठणकावून सांगून केलं. माननीय आदरणीय व्यासपीठ, जनसुनावणी घेतली, त्यातमध्ये आपले मित्र पक्ष आले, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं की मेट्रो ही भुयारीच झाली पाहिजे, वर्ण होता कामा नये. तो रुसवा काढता काढता दोन वर्ष गेली. अरे बाबा दादा, त्यांना दादा म्हणतात, आम्ही सांगितलं अरे समजून तर ऐका की जर भुयारी गेली तर एका किलोमीटरला सहाशे कोटी खर्च येईल आणि जर ओव्हरहेड गेली तर दोनशे कोटी खर्च येईल, मेंटेनन्सचा खर्च वीस टक्क्यांनी वाढेल. कुठं कुठं दोन वर्ष रुसता रुसता त्यांचं मन धरणी केली, तेव्हा त्यांना पटलं की नाही ओव्हरहेड बरोबर आहे, अंडरग्राऊंड बरोबर नाही. ते कुठं नाही बसत, दुसरा उंट उभा राहिला अनिल शिरोळे. दुर्भाग्य आमचं, परत खासदार झाले ते एकदा. आता त्या अनिल शिरोळेंची गंमत अशी की आजपर्यंत सांगतात की अंडरग्राऊंडच झालं पाहिजे. त्यांना त्यांचे नेते मंडळी सांगतात, अरे बाबा आर्थिक तडजोड होऊ शकत नाही, तू समजून तर घे. ऐकलं नाही. पण एक गोष्ट त्यांनी केली, मी आपल्याला कागदपत्र सकट दिली, जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, जी पद्धत असते, कायदा असतो, स्थायी समिती मुख्य सभा मान्य करून व राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पाठवायचा. त्या खासदारांनी स्वतःची प्रॉपर्टी वाचवायला जंगली महाराज रोडवरचे तीनशे मीटरचा अलाइनमेंट मेट्रोची बदलली आणि नदी काठी टाकली. हे पाप आणि हा प्रश्न प्रत्येक पुणेकरांनी त्या खासदाराला आणि त्या भाजपच्या कार्यकर्त्याला येणाऱ्या निवडणुकीत विचारलं पाहिजे. का रे बाबा, माझ्या झोपडीवर तुला बुलडोजर चालवता येतो आणि माझ्यासाठी जाणारी मेट्रो तू परस्पर अलाइनमेंट बदलली, ह्याचा खुलासा कसा करतो? का नाही मुख्य सभेसमोर आणली, का नाही जून सुनावणी घेतली? आणि परत त्या कारणासाठी एनजीटी मध्ये अनेक लोकांना जावं लागलं आणि त्यामुळे पुन्हा एकदा एक दोन वर्ष अजून ती मेट्रो थांबली. पण हे पाप जर कुणाचं असेल विलंबाचं, तर ते फक्त आणि फक्त भाजपचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या काही मित्र पक्षांचं सुद्धा आहे. मिळून जुळून खाऊ आपण दोघं दोघं भाऊ. त्या महानगरपालिकेमध्ये तोडीला तोड देत एकदाही कधी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका बदलली नाही. मग तो स्मार्ट सिटीचा असो, स्मार्ट सिटीमध्ये सुद्धा असंच सांगितलं की तुमचे लोकसंख्येप्रमाणे म्हणजे तुमचे लोकप्रतिनिधी जास्त असतील आणि अधिकारी कमी असतील. रामचंद्र पवार साहेबांनी मीटिंग घेतली, विरोध करू नका, मान्य करा, एवढे होतील. त्यांच्या शब्दावर शब्दावर विश्वास ठेवला, पण जे प्रथेप्रमाणे व्हायचं तेच झालं. तो शब्द काय पाळला गेला नाही. दोन वर्ष झालं स्मार्ट सिटी येऊन. मला इथं एकाने तरी सांगावं, त्या स्मार्ट सिटीच्या योजनेमध्ये एक योजना तुम्ही पाहिली आहे का? आम्ही त्यावेळेला वारंवार सांगत होतो की तीन आवर्तनं संपली आणि तरी प्यायला पाणी लागत असेल तर प्रत्येक गावाला टँकरनी पाणी द्या. पण पालकमंत्र्यांनी काय केलं, कॅनलनी पाणी दिलं. मी इथं विचारू इच्छितो, अनेक इथं हॉटेल बंद पडले पाणी नसल्यामुळं. भिगवणची एम I D C असेल, पाटसची एम I D C असेल, एक इंडस्ट्री बंद पडली का आतापर्यंत बिगर पाण्याची? राजरोसपणे पाणी चालू होतं. म्हणून आमचं म्हणणं होतं की पिण्याच्या पाण्याला हक्काला तुमचा सुद्धा तेवढाच हक्क आहे. कारण जर खडकवासल्याचं पाणी तुम्ही घेतलं नाही तर तुमच्या भागातली भाजी आम्ही कशी खाणार, हे सुद्धा आम्ही बोललो होतो. पण इंडस्ट्रीसाठी पालकमंत्र्यांनी कॅनलनी पाणी दिलं. पुणे शहराला पाणीपट्टी वाढ केली. आता पाणीपट्टी वाढ कशी केली आजपर्यंत माझ्या वीस वर्षाच्या इतिहासात पाहिली नाही. एक वर्ष बारा टक्के पाणीवाढ ह्या वर्षी आणि येणारे पंधरा वर्ष प्रत्येक बारा टक्क्यामध्ये पाच टक्के पाच टक्के पाच टक्के वाढ करायची.
ही पाणीपट्टी वाढ करण्याची पद्धत, कर आकारणी वाढवली वीस वीस टक्के. प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांकडनं पैसा, पण थकबाकीदार एलबीटीचे थकबाकीदार दोनशे त्रेसष्ट कोटीचे व्यापाऱ्यांना माफ केले. का माफ केले?